जुन्या मैत्रिणीला फोन करण्यावरून सुरू झालेल्या वादाचं रूपांतर चक्क हाणामारीत पोहोचलं. इतकं की एका मित्राने दुसऱ्या मित्रावर कोयत्यानं हल्ला केला. Bharati Vidyapeeth परिसरात दोन मित्रांमध्ये झालेल्या भांडणात एकाने दुसऱ्यावर कोयत्याने सपासप वार केले. या संपूर्ण घटनेचा थरारक CCTV video आता समोर आला असून पाहून अंगावर काटा येईल असाच हा प्रकार आहे. पाहुयात सविस्तर रिपोर्ट. हे थरारक दृश्य आहे पुण्यातील Bharati Vidyapeeth परिसरातील. एकमेकांचे चांगले मित्र असलेले हे दोन तरुण अचानक एकमेकांच्या जीवावर उठले. जुन्या मैत्रिणीला फोन लावायचा की नाही या किरकोळ वादातून सुरू झालेलं हे भांडण एकमेकांचा जीव घेण्यापर्यंत पोहोचलं. यातील एकाने रागाच्या भरात कोयता काढला आणि मित्रावर सपासप वार केले.
Bharati Vidyapeeth पोलीस स्टेशनच्या अंतर्गत त्रिमूर्ती चौक या ठिकाणी 2 फेब्रुवारी रोजी दोन मित्रांच्या मध्ये वाद झालेले होते मैत्री आणि त्याच्यामध्ये आदित्य कांबळे या मित्राला त्याच्या दुसऱ्या मित्राला मारहाण केलेली आहे. भांडण होण्याचा जो स्पॉट आहे तो उसाच्या रसवंतीच्या ग्रहाच्या शेजारी होता आणि तिथलाच कोयता त्या एक धारदार शस्त्र त्यांनी घेतलं आणि त्यांनी केलेली होती. त्याच्यामध्ये संबंधित आरोपीला आम्ही अटक केली आणि खुनाचा प्रयत्न या सदराखाली गुन्हा नोंद झालेला आहे. मैत्रिणीवर वाद होता, आपलं ब्रेकअप झालं दुसऱ्या मित्रामुळं अशा प्रकारचा एक संशय होता. कारण ती ग्रह आहे रसवंत, त्या ठिकाणी ऊस ज्यांना तोडलं जातं अशा शस्त्राचा वापर केलेला होता. त्याची प्रकृती एकदम स्थिर आहे. त्याच्यात कानाला थोडंसं लागलेलं आहे, हाताला आणि पायाच्या नडगीला थोडंसं लागलेलं आहे.
सर, हे कसे मित्र असं काही कळले?
ते 3-4 वर्षापासूनचे मित्र आहेत आणि जवळजवळच ते एक कॅम्पसमध्ये, एक Bharati Vidyapeeth मध्ये शिकतो आणि एक सरहदमध्ये शिकतो.
ओके, केलेली आणि काय?
अटक करून त्याची पोलीस कस्टडी घेऊ, हत्यार वगैरे जमा करू आणि पुढची जी काही लिगल प्रोसेस असेल ती करून घेऊ.
या घटनेत चेतन चव्हाण हा तरुण गंभीर जखमी झालाय. डोक्याला गंभीर दुखापत झाल्याने चेतनला तातडीने Bharati Vidyapeeth रुग्णालयात दाखल करण्यात आलं असून त्याच्यावर सध्या उपचार सुरू आहेत. यातील आरोपी आदित्य कांबळे आणि चेतन दोघेही चांगले मित्र आहेत. 2 फेब्रुवारी रोजी संध्याकाळी दोघेही Bharati Vidyapeeth परिसरात उभे राहून गप्पा मारत होते. बोलता बोलता जुन्या मैत्रिणीचा विषय निघाला. या मैत्रिणीला फोन करण्यावरून त्यांच्यात वाद झाला आणि हाच वाद पुढे जीवघेण्या हल्ल्यात बदलला. दरम्यान या प्रकरणी Bharati Vidyapeeth पोलीस स्टेशनमध्ये आरोपी आदित्य कांबळे विरोधात गुन्हा दाखल करण्यात आलाय. इतकंच नाही तर पोलिसांनी त्याला बेड्या ठोकल्या आहेत. मात्र मैत्री, विश्वास आणि एका फोन कॉलवरून उफाळलेला राग आणि त्यातून थेट कोयता हल्ल्यापर्यंत गेलेल्या या घटनेमुळे संपूर्ण शहरात खळबळ उडाली आहे.
Bharati Vidyapeeth पोलीस या संपूर्ण घटनेचा अधिक तपास करत आहेत.